नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चीनमधील हुवांग हे या नदीविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. हुआंग हे नदीची एकूण लांबी सुमारे पाच हजार चारशे चौसष्ट किलोमीटर आहे. ही चीनमधील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात लांब नदी आहे. पहिली नदी यांगत्से नदी. हुआंग हे नदीचा उगम बायानहार पर्वतातून होतो, जे तिबेट पठारात आहे. ही नदी पूर्व दिशेकडे वाहते. शँडॉक प्रांतातून प्रवास करत बोहाय समुद्रात जाऊन मिळते. या नदीची इतर नावे येलो रिव्हर आणि चायनीज नाव हुआंग हे. हुआंग हे ही नदी चीन देशामधील सर्वात महत्त्वाच्या व प्राचीन नद्यांपैकी एक आहे. ही चीनच्या उत्तर भागातून वाहते. हुआंग हे नदीला चीनची संस्कृतीचे पाळणाघर असेही म्हणतात. हजारो वर्षापूर्वीच्या चीनच्या प्राचीन संस्कृती या नदीच्या काठावर फोफावल्या. या नदीच्या किनाऱ्यांवर शंग, झोऊ आणि किन राजवंशांची संस्कृती वाढली होती. हुआंग हे नदीच्या पाण्यात लोसर मिठी मिसळलेली असते, ज्यामुळे तिचे पाणी पिवळसर रंगाचे दिसते. त्यामुळे तिला येल्लो रिव्हर असे म्हणतात. हुआंग हे नदीला चीनचे दुःख असेही म्हणतात. इतिहासात या नदीने अनेक वेळा मोठे पूर आणले आहेत, ज्यामुळे लाखो लोकांचे प्राण गेले आणि शेती वसाहती नष्ट झाल्या. विशेषतः एकोणीसशे एकतीसचा पूर अत्यंत विध्वंसक होता आणि जगातील सर्वात घातक नैसर्गिक आपत्तींपैकी एक मानला जातो. पूर नियंत्रणासाठी चीन सरकारने हुआंग हे नदीवर धरणे, बंधारे व कालवे बांधले आहेत. सानमेझनिया धरण आणि शिओलांगी धरण ही महत्त्वाची धरणे या नदीवर आहेत. नदीच्या खोऱ्यातील सपाट प्रदेश अत्यंत सुपीक आहे. येथे गहू, मक्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होते. हुआंग हे नदीचे पाणी पाणी सिंचनासाठीही वापरले जाते. नदीमध्ये गाळाचे प्रमाण खूप जास्त असल्यामुळे त्याचे पात्र उथळ झाले आहे. पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे काही वेळा नदी समुद्रापर्यंत पोहोचतच नाही. जलप्रदूषण आणि अवाजवी वापर हे या नदीसमोरील मोठे प्रश्न आहेत. हुआंग हे ही केवळ एक नदी नाही, तर ती चीनच्या इतिहास, संस्कृती आणि अर्थव्यवस्थेची केंद्रबिंदू आहे. तिच्या लाभांशासोबतच तिच्या विध्वंसक रूपामुळेही ती जगभर प्रसिद्ध आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.